हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ रात्री म्हणे रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत. यावेळी सगळ्या ताईंना स्वयंपाकात बिझी असतील जसं मी आहे. तर स्वयंपाक करण्या अगोदर मी काय करत आहे, तर तुम्ही म्हणता ना की चहा पिऊ नको, चहा पिऊ नको, चहानं तुला प्रॉब्लेम होत आहे, तुला पित्त वाढत आहे. तुमचे जेही कमेंट असतात योग्यच असतात, काळजीपूर्वक असतात. मला छान वाटतं तुमचे कमेंट वाचल्यानंतर. पण चहा सोडायचा कसा हा एक खूप मोठा टास्क आहे माझ्यासाठी. चहा हा सुटतच नाही आहे ताईनं. खूप प्रयत्न केला मी, मागं 2-4 वेळा मी ट्राय पण केलं. 15 दिवस चहा सोडलेला होता, नंतर परत मी चालू केला. खूप प्रयत्न केले पण सगळे प्रयत्न जे आहे ना ते बेकार गेले. चहा हा सुटत नाही, इतका हे झालेला आहे ते. तर आज मी काय केलेलं आहे, तर पतंजलीच्या इथं ना मी आवळा आणि काय ॲलोवेरा हे मी हे मागवलेले, ज्यूस मागवलेले आहेत. हे घेतल्यानं ना पित्ताचा प्रॉब्लेम जे आहे ना थोडाफार कमी होतो आणि चहाची सवय पण सुटेल माझी, म्हणजे सोडणारच आहे. 2-3 दिवस झाले मी चहा पिला नाही. मला वाटतं खूप मोठं जे आहे ना हे केलं मी <laughs> म्हणजे खूप कठीण आहे चहा सोडणं, सुटत नाही ताई. लहानपणापासून सवय लागलेली आहे, अशा अचानक सुटणार नाही, थोडं थोडं करून सुटेल ती. पण मी इथं हे जे आहे ना पतंजलीचे छान आहेत हे ज्यूस, मी हे मागवलेले आहेत. तर हे कशा पद्धतीने घ्यायचे, तर इकडे पाणी मी गरम केलेलं आहे, म्हणजे एकदम कोमटी नाही आहे, थोडंफार मी गरमच केलेलं आहे, म्हणजे असं म्हणतात थोडंसं गरम पाणी घ्यावं. तर यामध्ये 4 जे टोपण आहेत ना, याचे वरची टोपणं झाकणं, त्यानंच मी 4 झाकणं जे आहे ना ॲलोवेरा ज्यूस घेतलेला आहे. आणि याच टोप आणि हे जे आवळा जो आहे त्यानं 4 टोपणं मी हे आवळा ज्यूस घेणार आहे. गरम पाण्यात आपल्याला टाकून मिक्स करायचं आहे आणि पिणार आहे. म्हणजे आजच सुरुवात केलेली आहे. सकाळी सकाळी आपल्याला अंश कुठे घ्यायचा आहे, पण मी ना आज आणलेले, पण सुरुवात आजपासूनच केलेली आहे. जसं म्हणतात बघा, जो कल करे सो आज कर, जो आज करे सो अभी कर, तसं काम आहे माझं. कारण तब्येत खूप बिघडलेली आहे ताईनं, 2-3 दिवस झालं मूड ठीक नाही आहे, डोकं दुखणं हे ते, असं वाटतं ना सतत झोपून राहावं, कुणाला बोलू नये, भूक मात्र लागते, जेवण करावं आणि झोपावं, काम काही करू नये असं वाटतं मला. त्यामुळे म्हटलं आता हे लगेच याचा थोडाफार तरी होईल उपाय म्हणून मी घेतलेला आहे. 4-4 टोपणं मी गरम पाण्यात टाकलं आणि निवांतपणे बसून मी पाणी 5 मिनटं बसून पिलेली आहे निवांतपणे.
मग परत रात्रीचा स्वयंपाक करायला मी सुरुवात करणार आहे. रात्रीच्या स्वयंपाकात आज काय बनणार आहे तर शेवग्याच्या शेंगाची भाजी. खूप साऱ्या आणलेल्या आहेत, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, पूर्ण 1 किलो शेंगा आणले आहेत, कारण यांना खूप आवडतं. दररोजही जर शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून दिली तर नगं म्हणणार नाही, त्यांना खूप आवडते. तर म्हटलं आज थोडंफार करूया त्यामधलं. इकडं मी कुकरला भात लावलेला आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. खूप छान भाजी बनते बघा, एकदम हॉटेलसारखी भाजी बनवून तयार होते. यामध्ये जास्ती तामझाम नाही ना कुठले मसाले आहेत, एकदम साधी सिंपल पद्धत आहे बनवण्याची. म्हणजे हे शेंगदाणे आणि खोबरं, सुकं खोबरं मी थोडंसं भाजून घेतलं. म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित भाजलं, खोबरंही आपल्याला थोडंफार भाजून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना, थोडंसं खोबरं जास्त भाजलं आपण काळपट होतं, ते भाजता वेळेस वाटत नाही, पण नंतर खूप काळपट आणि काळा रंग येतो त्याला, त्यामुळे थोडंफार भाजलेलं आहे, म्हणजे हलकासा कच्चेपणा गेलेला आहे. आता हे सगळं जे आहे ना मिक्सरला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आवडीनुसार आपण यामध्ये आणखीन खसखस ॲड करू शकता किंवा तीळ पण ॲड करू शकता, पण मी काहीच केलेलं नाही. फक्त शेंगदाणा वाटीभर आहे, खोबरं अर्धी वाटी आहे, सुकं खोबरं एकदम बारीक आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आणि आज थोडंसं डिस्टर्ब होत असेल तुम्हाला, बाहेरचा आवाज येत असेल, कारण घरच्या साईडला ना बांधकाम झालेलं आहे. मला वाटतं काहीतरी कार्यक्रम किंवा घरवास्तू वगैरे काहीतरी त्यांची चालू होणार आहे, त्यामुळे पाहुणे वगैरे आलेत. खूप हुरदाळा चालू आहे सकाळपासून. <laughs> मी वेट करत होती की कधी एकदाच हे आवाज थांबेल आणि मी व्हॉइस ओव्हर देऊ, पण ते दिवसभरच चालायसारखं दिसत आहे. खूप गर्दा <laughs> येत आहे, त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. मला पण खूप डिस्टर्ब होतं आज. तर असं इकडे शेंगदाणं खोबरं मी वाटण करून घेतलेलं आहे. भात तर बनलेलाच आहे, भाकरी मी नंतर बनवेन. कारण तर इकडं कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकूया. कोथिंबीर पण बारीक कट करून घेतली. वेगळे टमॅटो वगैरे काही टाकणार नाही. एकदम साधी सिंपल भाजी बनते, पण खूप छान बनते. जसं आमटी बनवतो ना तशा पद्धतीनं कधी बनवून बघा अशा प्रकारे. म्हणजे जास्त तामझाम नाही ना, जास्त मसाले यामध्ये यूज करायचे आहेत आपल्याला, एकदम साधी सिंपल भाजी बनवत आहे. तर इकडं कढईमध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकली, नंतर मी अर्धा चमचा जिरं टाकले. छान चटकल्यानंतर यामध्ये सुरुवातीला मी कढीपत्ता टाकलेला आहे, मस्त फ्लेवर येतो. नंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे. परतून घेतल्यानंतर हळदी पावडर नाही, हळदी पावडर नाही, अगोदर मी लसूण टाकलेला आहे. लसणाचा कलर हलकासा चेंज झाला की नंतर मी हळदी पावडर, धना पावडर, नंतर लाल मिरची पावडर टाकलेली आहे. परतून घेऊ व्यवस्थित आणि थोडंफार ह्या मसाला तळला ना, म्हणजे कसं गॅस कमी ठेवायचा आपल्याला, कुठेही गॅस फुल करायचा नाही. सुके मसाले जसं फोडणीमध्ये जातात तसं गॅस कमी करायचा, कारण खूप लवकर जळायला लागतात ते. परतून घेतल्यानंतर मी हे जे वाटण आपण केलेलं आहे शेंगदाणे आणि खोबरं ते टाकायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती एक थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, छान वास येतो याचा. नंतर यामध्ये आपल्याला हे जी शेंगा आहेत, पूर्ण 1 किलो शेंगा मी स्वच्छ धुवल्या आणि कट करून मी ठेवून दिलेल्या आहेत. म्हणजे जेव्हाही आपल्याला घाई गडबडीत ही भाजी बनवायची आहे तर इझिली बनवून जातं, कारण हे सगळं निवडणं, स्वच्छ धुणं, ठेवणं हे सगळं आता भाजी करत बस बनवायला खूप वेळ जातो. म्हणून जेव्हा आपल्याला वेळ भेटतो ना खाली वेळ, त्यावेळी हे सगळी कामं मी आवरत असते. म्हणजे दुपारच्या वेळी ते आपल्याकडे खालीच वेळ असतो, मी रेस्ट वगैरे घेत नाही. जी आपले दिवसभराची कामं असतात ती झाल्यानंतर काहीतरी एक्स्ट्राचं करत असते, म्हणजे उद्या थोडीफार हेल्प व्हावी तो विचार मी करत असते. तर असं इकडं जसं मी वाटण टाकलं, परतून घेतल्यानंतर मी शेंगा टाकल्या, शेवग्याच्या परतून घेतलेल्या आहेत. थोडंसं पाणी टाकलेलं, फक्त अर्धा कप पाणी टाकले, जास्त टाकायचं नाही. आणि या शेंगा टाकून मी थोडा वेळ परतून घेतलेले कमी गॅसवरती 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे फोडणीचा टेस्ट यामध्ये छान उतरला जातो. नंतर मी चवीपुरतं मीठ टाकलं.
पाणी टाकलेलं आहे खूप सारं, म्हणजे आमटी बनवणार आहे मी, अशी थिक भाजी बनवणार नाही. आपण वरणात पण टाकून बनवू शकतो, पण अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, खूप छान टेस्टी बनवून तयार होते. तर थोडासा मी गरम मसाला टाकलेला आहे आणि भाजी मी इकडच्या काउंटरवर ठेवली, म्हणजे इकडच्या बर्नरवर केलेला आहे. तर निवांत निवांत भाजीकडे शिजत राहील, जोपर्यंत की शेंगा व्यवस्थित शिजल्या जात नाहीत तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी इकडे भाकरी बनवते. आज थोडासा लेट झाला, म्हणजे वरती गेलेलो होतो, भरपूर वेळ वरतीच मी बसलेली होते, कारण एक वेळा वरी गेले की खाली यायचं मन होत नाही. आणि तसंच आता गरमी स्टार्ट झाली, जसं गॅससमोर येऊ ना खूप गरमी होते, वरी फ्रेश हवेत गेलो ना छान वाटतं, खाली यायचं मनच होत नाही. तसंच झालं, आज 8 वाजले होते वरतीच, तेव्हा येऊन मी कुठं घाई गडबडीत स्वयंपाक करायला सुरुवात केली. तर भाकरी बनलेली आहेत, बघू शकता, एकदम मस्त अशी परफेक्ट भाजी बनलेली आहे आणि खाण्यासाठी तितकीशी चविष्ट झालेली आहे. तर दीपक म्हणत होता, मग मी आता मला भाकर वगैरे जेवण करायचं नाही आहे, भात जेवणार आहे. तर दीपक दिनेशनं भात आणि आमटी जेवली, नंतर बाबांना मी जेवायला वाढलं आणि हे येता येता भरपूर लेट केलेले होते. आलेले आहेत, फायनली जेवण झालेलं आहे, सगळेजण रेस्ट घेतलेत, मी पण रेस्ट घेत आहे. तर सर्वांना गुड नाईट, भेटूया सकाळी. Hello, good morning. सकाळची वेळ आहे, उठलेली आहे, आणखी कोणी उठलं नाही, सकाळचे 5 वाजलेले आहेत. मी उठून माझ्या कामात लागत असते. आणि तसं तर आता दिनेशला 3-4 दिवस सुट्टी भेटलेली आहे, तरी पण मला सवय झालेली आहे. 5 वाजले की स्वतःहून डोळे उघडतात माझे, कारण आता आजची गोष्ट नाही आहे, 4-5 वर्ष गेले मी 4:30 किंवा 5 वाजता उठते, म्हणून माझे डोळे एक वेळा 4:30 वाजता उघडतात. मग वाटतं की बाबा इतक्या लवकर उठून काय करणार, कारण सुट्टी तर आहे, आता टिफिन वगैरे मला बनवायचं नाही आहे, म्हणून परत मग 5 वाजता मी उठत असते. तर अगोदर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि रात्री जे आहे ना अगोदर मी भांडे क्लीन केलेलं होतं, म्हणजे किचन काउंट सगळं स्वच्छ केलेलं होतं. नंतर हे आले, थोडासा लेट झालेला होता यांना येता येता, रात्रीचे 11 तरी वाजले असावे. मग त्यावेळेस मी काय केलं, हे काहीच काडाकाडी केले, जेवण झालं तसं मी काहीच काढलं नाही, सगळं झाकून इथंच ठेवलेलं होतं. तर आता जेव्हा आपण ही कामं ठेवतो ना सकाळच्या वेळेत करायला खूप हे होतं, सकाळी करायला नकोसं वाटतं आणि भरपूर वेळ पण लागतो, कारण आपल्या एक्स्ट्राची कामं दुसरी होऊन जातात, त्यामध्ये हे सगळं म्हणलं ना खूप हे होतं. म्हणून मी जी ही सगळी कामं रात्री करत असते, काडाकाडी करणं, घासणं सगळंच, पण नाही झालं रात्री. असो ताईनो, आता मी इकडं भात काढला, थोडासा जास्तच भात राहिलेला आहे बघू शकता, आणि थोडीफार आमटी पण आहे. आणि आता गरमीचे दिवस स्टार्ट झाल्यापासून मी जास्त स्वयंपाक बनवत नाही, कारण राहिला तर खराबच होतो, राहत नाही. तरी पण रात्री बनवलेला आहे, त्यामुळे गरम करून नंतर मी देईन. आणि थोडीफार आमटी आहे ते पण गरम करून दिले तर चालते, म्हणजे तितकं नाही आहे, पण जेव्हा चांगलं आहे तेव्हा गरम करून खायचं. जेव्हा आपल्याला नाही खावंसं वाटतं किंवा वास वगैरे येत असला तर त्यावेळेस पर्याय नसतो, टाकूनच द्यावं लागतं. तसं तर स्वयंपाक कमीच बनवावा हे योग्य आहे, जास्त झाला तर मग ते नुकसानच होणार आहे, कारण शिळं कोणी खाणार नाही नंतर, असं होतं. तर असं इतकेच भांडे राहिलेत, नाही तरी बघू शकता तुम्ही किती भांडे असतात, एक एक टोपलं भरतं, पण आज नाही आहे, कारण रात्री मी अगोदर सगळं क्लीन करूनच बसलेली होते. यायला थोडासा लेट केले, मग नंतर ही जी राहिलेली भांडे ते राहूनच गेले.
तर आता घासत आहे. सकाळी थोडंसं भांडे घासायला तामझाम वाटतं, मला नकोसं वाटतं. तर रात्री क्लीन केलेली भांडे आहेत, पाणी पूर्णपणे निचरा झालेला आहे. तर अगोदर भांडी सगळे रॅकला लावते, हे टोपलं रिकामं करून घेते, मगच हे भांडे मी घासायला सुरुवात करणार आहे. तरी उठलेले होते, म्हणत होते इतक्या लवकर का उठलं, टिफिन तर बनवायचं नाही आहे. तरी पण जाग आली नाही, एक वेळा झोप येत नाही, सवय झाली ना तसं होतं. तसं तर खूप साऱ्यांना काय होतं ना, सकाळच्या वेळेत उठावंसं वाटत नाही. जसं दिवस निघतो तसं तसं झोप यायला लागते, डोळा लागतो, आपल्याला उठावंसं वाटत नाही. पण माझं तसं नाही, 4 वाजले ना जाग येते, नंतर झोपायचं मन अजिबात होत नाही. एक <laughs> वेगळीच एनर्जी असते सकाळच्या वेळेत. असं वाटतं की उठावं, काहीतरी आवरावं, काहीतरी आवरावं, आपलं दिवसभराचं थोडंसं सोपं करून घ्यावं. कारण सकाळीच थोडंसं निवांत भेटतं आपल्याला. दिवसभर नुसतं डिस्टर्ब, स्वयंपाक करणं, सगळं जेवायला वाढणं, कोणीतरी कोणी येण्यावर राहतं, असं तसं होत जातं आपलं दिवसभर असं असतं. पण सकाळच्या वेळेत ना कोणी आपल्याला डिस्टर्ब करत नाही, जीही कामं करायची आहेत निवांतपणे मी करत असते. आणि मला आता ही जे ॲलोवेरा जे ज्यूस आणि आवळा ज्यूस मी मागवले ते पण प्यायचं आहे. पण अगोदर मी किचन काउंट स्वच्छ करते, कारण असा पसारा पसारा झाला ना काहीच करायचं मन होत नाही. तर अगोदर सगळे भांडे मी वाट्या ताटल्या जे आहेत ना आपले छोटे मोठे भांडे खूप सारे होऊन जातात, चिल्लर भांडे, ते सगळे मी रॅकला लावलेले आहेत. आणि पातेले कड्या जे आहेत ना किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात ठेवते मी, कारण ते थोडेसे मोठे असतात, भरपूर स्पेस असतात, म्हणून खालच्या साईडला ठेवून देते. भांडे सगळे मी खरकटं काढलं, स्वच्छ धुवून घेतलं आणि क्लीन करून घेतलेलं आहे, म्हणजे घासलं, स्वच्छ धुवलेलं आहे आणि ठेवून दिलं टोपल्यामध्ये. म्हणजे पूर्ण पाणी निचरा झाल्यानंतरच रॅकला मी लावत असते. तर आता किचन काउंट स्वच्छ करून घेतलेलं आहे. कॉटनच्या कपड्याने स्वच्छ एक वेळा पुसून घेते, नंतर मी कोरड्या कपड्यानं पुसून घेते, कारण ओलावा असतोच, त्यामुळेच रात्री मी क्लीन करत असते, कारण सकाळपर्यंत व्यवस्थित हडकलं जातं आणि छान पण वाटतं आपल्याला. वेगळं हे घासत पुसत बसावं लागत नाही. उठल्यानंतर एकदम फ्रेश अशी चकाचक किचन बघायला भेटते. तर आता हळदीचं पाणी आणखीन पिणार नाही. अगोदर ॲलोवेरा आणि आवळा ज्यूस आणलेला आहे ते मी पिणार आहे निवांतपणे बसून. तर कोरड्या कपड्याने एक वेळा मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे. परत मी आज काय भाजी बनवणार ती पण तयारी केलेली आहे. म्हणजे पालक मला बनवायचे आहेत, फक्त पालक निवडायचे राहिलेलं आहे. रात्री काही निवडणं झालं नाही मला, थोडंसं लेटच आणलेले होते. परत मी मसुराची साबूत मसूर येते ना ते मी भिजत ठेवलेले आहे रात्री, त्याचीच भाजी बनवणार आहे. खूप छान बनते. पालकमध्ये टाकून आपण हरभरा डाळ, मूग डाळ हे टाकूनही बनवू शकता. पालकची भाजी खूप छान बनते. ज्यांना आवडत नाही ते पण आवडीनं खातील. खूप छान, म्हणजे लहान मुलांना पालक आवडत नाही तर अशा प्रकारे बनवा, नक्की आवडीनं खातील ते. तर इकडे मी गरम पाणी बनवत ठेवलेलं आहे आणि ग्लासमध्ये ना 4 टोपण जे आहे ना मी ॲलोवेरा ज्यूस आणि आवळा ज्यूस टाकणार आहे. आणि मग जे गरम पाणी आहे ते टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं गरमच पाणी घ्यायचं आपल्याला यासाठी, थोडासा फायदा होईल तुम्हाला, पित्ताचाही प्रॉब्लेम कमी होईल. थोडंसं अंग जड आल्यासारखं वाटतं बघा, ते पण दूर होईल आपल्याला. मला तर तेच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे हे सगळं मी घेत आहे. आणि पतंजलीचं तसं तर ठीकच असतं, तुम्ही सांगत असता खूप सारे प्रोडक्ट आहे पतंजलीचं छान असतं, घेत जा. परत काहीतरी दिनेशला लावण्यासाठी तुम्ही सांगितलेलं होतं, हो ताईनो, छान असतं, त्यामुळेच मी मागवलेलं आहे. तर निवांतपणे एक 5-10 मिनटं बसून मी पाणी पिलेलं आहे. ते ॲलोवेरा आणि आवळा ज्यूसचं जे पाणी मी बनवलेलं होतं. परत मी आता आपल्या कामात लागते. तर इकडे जे मसूर आहेत ना ते रात्रभर व्यवस्थित फुललेले आहेत. आता स्वच्छ 2-3 पाणी धुवून घेऊ, पण यामध्ये 1-2 मातीचे खडे होते, त्यामुळे थोडंसं असं वाटत आहे, एकदम पाणी गाळगाळ वाटत आहे. तर मी काय केलं, इकडे चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये पूर्ण मसुरा वतलेल्या आहेत भिजवलेल्या आणि स्वच्छ अशा प्रकारे धुवून घेते. म्हणजे 1-2 आतमध्ये जर बारीक रेती वगैरे असली ते पण निघून जाईल. कोलवाटी म्हणून स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे. आता मी पटकन कुकरला लावते आणि जी ही माझी मॉर्निंगची काम आहे ते आणखीन झालेली नाही. फक्त किचनचं आवरते मी, पण बाहेरचं काही दिसत नाही, नंतर कोणी उठत नाही, त्यामुळे बाहेरचं कुठलं काम होत नाही यावेळेत. फक्त किचनमध्ये सुरुवात होते माझी. तर इकडे हे जे कुकर आहे ना त्याचे दांडे सतत <laughs> लूज होत असतात, ते पण फिट करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये मी मसुरा टाकल्या, मसुराच्या डबल पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि टोपण लावून मी लावून ठेवते. हे म्हणजे 3-4 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजलं जाईल. खिडकी पण मी उघडलेली आहे, बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार आहे, आणखीन कोणी उठलेलं नाही आहे. म्हणजे ज्यांची मुलं कॉलेजला जाणार आहेत त्या ताई लवकर उठतात, आता ज्यांचे नाही जाणार ते कशाला उठणार इतक्या लवकर. पण मला एक सवय झालेली आहे म्हणून मी उठून आपल्या आपल्या कामात लागत असते. तर इकडे मी कुकरला मसुरा लावलेले, शिजत राहते निवांतपणे. जे ही तामझाम आहे, छोटे छोटे काम आहेत ते मी आता आवरून घेते आणि बाहेरचं झाडणं जे आहे पुसणं ते करून घेते. पालक पण काल आणलेले, थोडंसं लेट आणले त्यामुळे निवडणं झालं नाही. आता याच वेळेस सगळे पालक वगैरे निवडून घेत आहे. तर एक चुडी पालक आहे, मला पापड बनवायचे होते, याचे पापड बनवायचे ते खूप छान बनते, मस्त फ्लेवर येतो, पण ऊनच पडत नाही इकडं ताईंनो. काल रात्री तर खूप पाऊस होता, म्हणजे तासभर तर पाऊस पडला असेल, पूर्ण जमीन ओली झालेली होती. तसं बरं आहे, गरमीमध्ये पाऊस आला तर थोडंसं थंडावा होतो, पण पापड वगैरे जे आपण बनवतो ना खूप नुकसान होतं त्याचं, होतच नाही आहे व्यवस्थित. ते काही 3-4 दिवस झाला आबाळ आबाळ आहे, पाऊस व्यवस्थित म्हणजे पाऊसही पडेना ना ऊनही पडेना असं झालेलं आहे. मला डाळी उन्हाला टाकायची, ते एक वेळा हरभरा डाळ पूर्णपणे मी उन्हाला टाकून पोते भरून ठेवणार आहे, कारण डाळ चाळणी ते पाकडून फटकून सगळं झालेलं आहे डाळीचं. परत 1-2 उन्हं देऊन आपल्याला पॅक बंद करून ठेवायचं आहे, म्हणजे वर्षभर ते टिकून राहतं. ते कामं आहेत माझे, खूप सारी कामं पेंडिंग आहेत यावेळी. हे करायचं आहे ते करायचं आहे, जे मी वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवतो, पण काहीच होत नाही, उन्हानं नुसता गोंधळ घातलेला आहे. असं त्यांना जेव्हा ऊन पडेल तेव्हा मी हे करणार आहे. असं म्हणतात होळीची राख भिजवायला पाऊस येतं आणि एक वेळा येऊन गेल्याशिवाय त्याचं पण समाधान होणार नाही. तसं तर काल पडलेलंच आहे, तरी पण बघूया आता वातावरण ठीक झालं तरच मी पापड वगैरे बनवणार आहे, कारण त्याला थोडंसं जास्तच ऊन लागतं. ऊन जर कमी असलं तर मग ते व्यवस्थित बनणारच नाही आहेत. तिकडे पालक मी पूर्णपणे निवडून घेतलेले आहेत आणि बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून घेते. म्हणजे कसं आहे, आता धुवूनही झालं नाही, निवडणं झालेलं होतं, तर याच वेळेत मी निवडलंही स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बारीक कट करून. आणि ही पालकची भाजी मी कशा पद्धतीने बनवेन पूर्णपणे शेअर करणार आहे. एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. तर पालक वगैरे धुवून ठेवलेले आहेत, कुकरलाही 3-4 शिट्ट्या झाल्या आहेत, गॅस बंद केलेला आहे, कारण मसुरा परफेक्ट शिजलेले आहेत. पण आणखी मी भाजी बनवणार नाही, कारण अगोदर मला मॉर्निंगची कामं करायची आहेत. हे इस्त्रीचे कपडे मी काल इथं आणून ठेवलेले होते, दीपकला म्हणलं, दिनेशला म्हणलं, यांना म्हणलं, सगळ्याला म्हणलं, पण कुणीच माझं ऐकलं नाही आणि ते कपडे तिथंच राहून गेले. मोजून वगैरे आम्ही पिशवीत घालून तयारी करून ठेवलेली होती, पण असं आता आणखीन त्याच्या जाग्यात नेऊन ठेवलं मी. आणि दिनेशला उठवलेलं आहे आता. आता उठून अंथरूण वगैरे काढेल. म्हणजे मन जिथं आलं तिथं झोपतो. कधी तिकडच्या रूममध्ये झोपतो, कधी तिकडच्या रूममध्ये झोपतो, कधी हॉलमध्ये झोपतो. म्हणजे TV बघत बघत झोपलेला होता तिथंच, तर तिथं झोपलेला आहे. आता उठवलेला आहे. आणि इकडे हरभरे रात्री भिजत ठेवलेले होते, ते पण स्वच्छ धुवून मी शिजत ठेवलं, कारण यांचं आवरलेलं आहे. यांना हरभरे जी मीठ घालून उकडते ना हरभरे, ते देते किंवा कधी कधी उसळी बनवते, कधी कधी मुगाची उसळ बनवते. अदलून बदलून खायचं सकाळच्या वेळी छान असतं. हे जे अंकुरित कडधान्य खातो ना ते तर आणखीनच छान असतात, पण कधी कधी अंकुरित करणं झालं नाही तर मी काय करते, रात्रीच्या वेळेत हरभरे पाण्यात टाकून ठेवते, सकाळी मीठ टाकून देत असते, शिजवून द्यायचं, खूप छान लागतात. तर हरभरे शिजत आहेत तोपर्यंत यांचं आवरत आहे. आता मी म्हणजे सकाळी ना संग संग कामं होत असतात, हिंडत फिरत घरभर कामं, आपल्या प्रत्येक कोपऱ्यात काम रेडी असतं आपल्यासाठी, फक्त करण्याची गरज असते. मग सकाळी हीच आपली धावपळ चालू असते, किचनमध्येच लागतं थोडा वेळ, परत बाहेर आले की मग सोफ्याचे कवर वगैरे झटकणं, अंतरणं, हे तर दिवसभर चालत असतं माझं. कारण मुलं जे असतात ना वरती याच्यावरती बसणं, खाणं पिणं, लोळणं सगळं त्या सोफ्यावरती होतं. मग त्याची अवस्था बिघडणारच बिघडणार. तर दिवसातनं 2-3 वेळा मी ते सोफ्याचे कवर जे आहे ना अंथरून अंथरून मी म्हणजे झटकून अंथरत असते, परत आणखी तेच अवस्था होते. तर असं सोफ्याचे कवर टाकले, झाडून घेऊया. मग बाहेरचा अंगणाचा आणखीन राहिलेला आहे आणि यावेळेत लाईट एक जाते, ते लाईट एक नेम करून ठेवलेली आहे. सकाळच्या वेळेस जाणार जाणार ती, तर लाईट जाण्या अगोदर पाणी भरून घ्यायचं, परत झाडांना पाणी देणं. हातानं आता बकेटाने एक एक पाणी जर देत बसले ना झाडांना, मी हातात बकेट घेऊन डब्या डब्यानं भरपूर वेळ जातो त्यामध्ये, कारण आपण भरपूर कुंडे लावून ठेवलेले आहेत. मागलच्या साईडला झाडी आहे, तर थोडंसं लवकरही मग आतमधली कामं झाली की मग परत मला लवकर बोरवेल चालू करून सगळ्या झाडांना पाणी देता येईल. दिनेशचं काय चाललेलं आहे तर कारकडे गेलेला होता, म्हणजे यांचं आवरलं, हे गेले आहेत गॅरेजला, म्हणजे कार घेऊन जातात आणि कार इथं थांबवलेली नसते दारासमोर, थोडंसं रोडवरती, मेन रोडवरती राहते. मग दिनेश गेलेला होता, थोडा वेळ ड्रायव्हिंग करतो सकाळच्या वेळेत, कारण नंतर कार भेटत नाही एक वेळा गेलं तर, तसं तर दिनेशला जमतही नाही आहे. त्यामुळे हे जोपर्यंत यांचं खाणं चहा पिणं होतं तोपर्यंत जातो चावी घेऊन जाऊन गाडी फिरवणं, थोडंसं नेणं आणणं चालू असतं. त्याच्या फिऱ्या घालतो कार घेऊन, म्हणजे शिकण्यात पण येतं आणि त्याला छान पण वाटतं. तर असं झालेलं आहे सगळं. आता पटकन झाडू मारून घेते. तर झालेले बेडरूम, किचन अगोदरच होते, नंतर इकडची एक्स्ट्राची रूम, हॉल हे सगळं झाडून झालेलं आहे. आणि जे दिवसभराचा कचरा असतो तो पण आता याच वेळेत टाकून देते. म्हणजे दिवसभर थोडंफार थोडंफार जे असतं ते एक मी बकेट केलेलं आहे, त्या बकेटात जमा करत असते आणि सकाळच्या वेळेत टाकून देतो. इथं कचरा पेटी वगैरे नाही आहे, म्हणजे ती नेतात येतात ना म्युन्सिपाल्टीवाले, तसे काही येत नाही तिथं. थोडंसं लांबवर नेऊन टाकत असतो, कारण इथं जास्त घरं नाही आहेत, त्यामुळे कुठलीही व्यवस्था नाही आहे. ना दारासमोर रोड आहे ना ना कुठली गाडी वगैरे आहे ते म्युन्सिपाल्टीची, असं काहीच नाही व्यवस्था इथं. आणि तुम्ही म्हणत होता की ताई दीपकला कुठली नोकरी लागलेली आहे, तर मी भरपूर वेळा तुम्हाला व्हिडिओमधनं सांगितलेलं आहे, दीपकला इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे दीपकचं, म्हणजे मिलिटरीमध्ये नोकरी लागलेली आहे. आणखीन एक ताई म्हणत होत्या अग्निवीरची लागलेली आहे का, तर हो ताई अग्निवीरमध्येच लागलेली आहे. आणखीन तुमचं म्हणणं असंही होतं ताई तुझं घर खूप छान आहे, खूप सुंदर आहे, तू होम टूर का नाही करत? तर हो ताई नो, अगोदरही अशी कमेंट आलेली होती की होम टूर कर, तर हो नक्की मी हा व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. म्हणजे काही दिवसापूर्वी एक कमेंट आले तेव्हा माझ्या लक्षात होतं, नंतर आणखीन मी विसरले. आता तुम्ही परत म्हणलेलं आहे की ताई होम टूर कर, तर हो नक्कीच मी लवकरच हा पण व्हिडिओ घेऊन येईल. आता उन्हाळी कामही चालू झालेली, तरी पण आता आभाळ आले त्यामुळे ही काही कामं माझी चालले ना आता असं झालेलं आहे. आणि परत आता होळी पण आहे, ती पण तयारी आपल्याला करायची आहे. तर दिनेश कचरा वगैरे टाकायला गेलेला आहे, तोपर्यंत मी अंगणाची साफसफाई करून घेते, पाणी देते. अगोदर पाण्याची घाई गडबड करावं लागते, एक वेळा लाईट गेली की मग परत मला एक एक डब्या डब्यानं सगळ्या झाडांना पाणी कधी देऊ, तर अगोदर बोरवेल चालू केलं, सगळ्या झाडांना पाणी दिलं, अंगण पूर्ण स्वच्छ धुवून घेतलं आणि पटकन रांगोळी काढून घेऊ. एक वेळा अंगणाची साफसफाई रांगोळी काढून झालं की मग आतमधलं जे हे आपलं खटाटोप चालू असतं. असं आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.